हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या आजच्या गुरुवार 22 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. यश बेशुद्ध असलेल्या कावेरीला गाडीत झोपवतो आणि घराकडे यायला निघतो. तर दुसरीकडे माईसाहेब सुलक्षणाला म्हणजेच माला समजावून सांगत असतात की अंधार जी असते ना ती आपल्याला आपण दिवसभरात काय चुका केल्या ते विचार करण्यासाठी असते आणि जेव्हा सकाळ होते तेव्हा सगळं काही लख्ख होतं, तेव्हा नव्या मनाने नव्या उमेदीने पुढे जायचं असतं. तर इकडे यश हा कावेरीला घेऊन घरी येत असतो आणि विचार करतो ही मुलगी नेमकी कोण आहे. जर एवढा मोठा अपघात झाला तर ही मुलगी बाळाला घेऊन कशी बाहेर पडली, ती तिच्या घरी का नाही गेली, आमच्या घरी का आली, आपल्या उदयच्या बाळासाठी ही मुलगी एवढी मोठी परीक्षा का देत आहे, हिचा नेमका उदय दादाशी आणि बाळाशी काय संबंध आहे, हा सगळा विचार यश करत असतो. तर इकडे सुलक्षणाला मात्र काहीच समजत नाही की माईसाहेब काय बोलताय. यश विचार करतो जर मी कावेरीला घेऊन घरी गेलो तर मला वाटेल की मीच तिची मदत केली आहे आणि तिने परीक्षा पूर्ण केली नाही, मग मा तिला कधीच घरात घेणार नाही, तिचा स्वीकार करणार नाही. यावरून चिकोचे सुद्धा हाल होतील आणि बाबांची सुद्धा तब्येत आणखीन बिघडेल. काय करावं हाच प्रश्न यशला पडतो. तर इकडे माई ही माई साहेबांना विचारते, तुम्ही मला काय बोलताय ते कळतच नाहीये, मला काही स्पष्ट सांगाल का? माईसाहेब सुलक्षणाला म्हणतात, सांगते, तू मला सांग की आता तुझ्या घरात चंद्र आणि सूर्य हे दोन्ही एक साथीने येणार आहेत, त्यांना घरात येऊ दे, तुझ्या घरात आनंदी आनंद होईल, सुख शांती समृद्धी हे सगळं लाभेल. माईसाहेब काय बोलताय मला कळतच नाही. त्याच वेळेस पोलीस घरी येतात आणि विचारतात, तुमच्या मुलाच्या ॲक्सिडेंटबद्दल तुम्ही माहिती मागवली होती ना? बाबा म्हणतात, हो साहेब, कुठे आहे माझा मुलगा, तो सुखरूप तर आहे ना? पोलीस सांगतात, आमचा तपास सुरू आहे, आम्हाला उदयची बॉडी अजून काही भेटलेली नाहीये, पण त्याचं काही सामान भेटलंय. हे ऐकून सर्वांना आश्चर्य वाटतं. तर इकडे यश हा कावेरीला घेऊन घरी येतो. तो तिला घराबाहेर असलेल्या बेंचवर झोपवतो आणि विचार करतो की आता काय करायचं. तो तिच्या चेहऱ्यावर पाणी मारतो आणि यांना कळायला नको की मी त्यांची मदत केली असा विचार करून तो तेथून निघून जातो. तर मा ही उदयच्या बॅगमध्ये असलेला त्याचा शर्ट पाहते. हा शर्ट उदयचाच असतो. मा खूप इमोशनल होते आणि या शर्टला छातीजवळ कवटाळते. पौर्णिमा विचारते, तुम्हाला असा कसा उदय सापडला नाही? तर पोलीस सांगतात, आम्हाला कळतंय अपघात खूप मोठा होता, उदयची गाडी सापडली, त्याच्या वस्तू सापडल्या, पण तो सापडलेला नाहीये. याचा अर्थ उदय जिवंत असण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि जोपर्यंत बॉडी सापडत नाही आम्ही त्यांना मृत घोषित करू शकत नाही. हे ऐकून मला खूप आनंद होतो, घरातील सगळेच खुश होतात. पोलीस सांगतात, तुम्ही काळजी करू नका, आम्ही लवकरात लवकर त्यांना शोधू.
तर बाबा म्हणतात, हो साहेब, लवकर शोधा त्याला, त्याची बायको आणि मुलगा सुखरूप आहेत. हे ऐकून इन्स्पेक्टरला आश्चर्यच वाटतं. इन्स्पेक्टर म्हणतो, जर हे खरं असेल तर उदयसुद्धा वाचण्याची शक्यता आहे. आम्ही त्यांना शोधतो आणि काही माहिती भेटली तर सर्वात आधी तुम्हाला सांगू. असं म्हणून पोलीस निघून जातात. मा आणि बाबांना खूप आनंद होतो. तर इकडे कावेरी ही शुद्धीत येते. तेव्हा तिला आश्चर्यच वाटतं की मी घरी कशी पोहोचले. तिला आठवतं की आपण तळ्यात गेलो होतो, तेथून कमळ आणलं, मी तर तळ्यातच होते, मग मी घरी कशी आले हाच प्रश्न तिला पडतो. तर मा ही माईसाहेबांना म्हणते, ऐकलत का तुम्ही, माझा उदय जिवंत असू शकतो. तेव्हा माईसाहेब म्हणते, हो, तुझा उदय जिवंत असेल, तो नक्कीच सुखरूप घरी परत येईल, तुम्ही सगळे बसा. असं म्हणून माईसाहेब ही सगळ्यांना बसायला सांगते, डोळे बंद करायला सांगते आणि इमॅजिन करायला सांगते की तुम्ही मस्त पक्षी उडताना पाहताय, गाईचा हंबरडा ऐकताय, नदीचं खळखळतं पाणी पाहताय, त्याच वेळेस तुमचा उदय हा सुनबाई आणि नातूबरोबर घरी परत आलाय, तुम्ही त्याचं स्वागत करताय, सगळेजण खुश आहात. हे सगळं घरातील लोक इमॅजिन करू लागतात. तर इकडे कावेरी ही स्वतःच्या पायाला रुमाल बांधलेला पाहते. हा रुमाल कुणी बांधला हा प्रश्न तिला पडतो आणि ती देवाला हात जोडते की बाप्पा, तूच त्या माणसाला पाठवलं ना ज्यांनी माझी मदत केली, हे सगळं तूच केलंय, त्या भल्या माणसाला आशीर्वाद दे, अशी प्रार्थना कावेरी करते. तर माईसाहेब सगळ्यांना डोळे उघडायला सांगतात आणि विचारतात, आले ना चांगले विचार, आता मन हे चांगल्या विचारांनी भरलंय ना, नक्कीच तुमचा उदय परत येईल, काळजी करू नका. मा आणि बाबाला खूप आनंद होतो. तेवढ्यात कावेरी ही दरवाजात येते. तिला पाहून सगळ्यांनाच आनंद होतो, तर माला मात्र मोठा धक्काच बसतो. बाबा म्हणतात, सुलक्षणा, सुनबाई दारात आलीये, उदय जिवंत असण्याची आशा सुद्धा जागी झालीये, तिला घरात घ्या, तिचा औक्षण करा, लक्ष्मीला असं दारात तात्काळ ठेवू नका. सुलक्षणाचा नाईलाज होतो. ती विद्याला सांगते, औक्षणाचं ताट घेऊन ये. विद्या ही औक्षणाचं ताट आणून देते. तेव्हा कावेरी ही माला विचारते, मा, मी तुमच्या परीक्षेत पास झाले ना? मा चिडून म्हणते, मी तुझी मा नाहीये आणि फक्त यांची इच्छा आहे म्हणून मी तुला घरात घेतलंय, जास्त अपेक्षा बाळगू नको, मी तुला सून मानलंही नाहीये आणि कधी मानणार सुद्धा नाही, हे सगळं मी जे काही करते ना ती फक्त औपचारिकता आहे. असं म्हणून मा ही कावेरीला ओवाळते आणि पाठमोरी होते. त्याच वेळेस यश दारात येतो. यश आणि कावेरी एकमेकांच्या बाजूबाजूला उभं राहतात. हे पाहून माला खूप राग येतो. दोघेही एकाच वेळेस घरात पाय ठेवतात, गृहप्रवेश करतात आणि यशच्या घड्याळात कावेरीच्या साडीचा पदर अडकतो. हे दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात. तेव्हा माईसाहेब म्हणते की दोन्ही नक्षत्र एकत्र आली आहे, आता तुमच्या घरात फक्त सुख, आनंद आणि समृद्धी असेल. हे ऐकून माला जबर धक्काच बसतो. तर यश आणि कावेरी एकमेकांकडे पाहू लागतात. कावेरी स्वतःच्या साडीचा पदर सोडून घेते.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की यश आणि कावेरी एकत्रच माई साहेबांचा आशीर्वाद घेतील आणि माई त्यांना म्हणेल, आता दोघे एकत्रच राहा म्हणजे सगळं काही ठीक होईल. हे ऐकून कावेरी आणि यशला मोठा धक्काच बसेल. कावेरी ही साडी नेसू शकत नाही हे जेव्हा माला कळेल तेव्हा मा म्हणणार की घरातील सुनांनी साडीच नेसायला हवी आणि तू गळ्यात मंगळसूत्र का घातलं नाहीये. हे ऐकून कावेरीला जबर धक्काच बसेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या आजच्या गुरुवार 22 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. यश बेशुद्ध असलेल्या कावेरीला गाडीत झोपवतो आणि घराकडे यायला निघतो, तर दुसरीकडे माई साहेब सुलक्षणाला म्हणजेच माला समजावून सांगत असतात की अंधार जी असते ना ती आपल्याला आपण दिवसभरात काय चुका केल्या ते विचार करण्यासाठी असते आणि जेव्हा सकाळ होते तेव्हा सगळं काही लख्ख होतं, तेव्हा नव्या मनाने नव्या उमेदीने पुढे जायचं असतं. तर इकडे यश हा कावेरीला घेऊन घरी येत असतो आणि विचार करतो, ही मुलगी नेमकी कोण आहे? जर एवढा मोठा अपघात झाला तर ही मुलगी बाळाला घेऊन कशी बाहेर पडली? ती तिच्या घरी का नाही गेली? आमच्या घरी का आली? आपल्या उदयच्या बाळासाठी ही मुलगी एवढी मोठी परीक्षा का देत आहे? हिचा नेमका उदय दादाशी आणि बाळाशी काय संबंध आहे? हा सगळा विचार यश करत असतो. तर इकडे सुलक्षणाला मात्र काहीच समजत नाही की माईसाहेब काय बोलताय. यश विचार करतो, जर मी कावेरीला घेऊन घरी गेलो तर मला वाटेल की मीच तिची मदत केली आहे आणि तिने परीक्षा पूर्ण केली नाही, मग मा तिला कधीच घरात घेणार नाही, तिचा स्वीकार करणार नाही. यावरून चिकोचे सुद्धा हाल होतील आणि बाबांची सुद्धा तब्येत आणखीन बिघडेल. काय करावं हाच प्रश्न यशला पडतो. तर इकडे माई ही माई साहेबांना विचारते, तुम्ही मला काय बोलताय ते कळतच नाहीये, मला काही स्पष्ट सांगाल का? माई साहेब सुलक्षणाला म्हणतात, सांगते, तू मला सांग की आता तुझ्या घरात चंद्र आणि सूर्य हे दोन्ही एक साथीने येणार आहेत, त्यांना घरात येऊ दे, तुझ्या घरात आनंदी आनंद होईल, सुख शांती समृद्धी हे सगळं लाभेल. माईसाहेब काय बोलताय मला कळतच नाही. त्याच वेळेस पोलीस घरी येतात आणि विचारतात, तुमच्या मुलाच्या ॲक्सिडेंटबद्दल तुम्ही माहिती मागवली होती ना? बाबा म्हणतात, हो साहेब, कुठे आहे माझा मुलगा, तो सुखरूप तर आहे ना? पोलीस सांगतात, आमचा तपास सुरू आहे, आम्हाला उदयची बॉडी अजून काही भेटलेली नाहीये, पण त्याचं काही सामान भेटलंय. हे ऐकून सर्वांना आश्चर्य वाटतं. तर इकडे यश हा कावेरीला घेऊन घरी येतो. तो तिला घराबाहेर असलेल्या बेंचवर झोपवतो आणि विचार करतो की आता काय करायचं. तो तिच्या चेहऱ्यावर पाणी मारतो आणि यांना कळायला नको की मी त्यांची मदत केली असा विचार करून तो तेथून निघून जातो.
तर मा ही उदयच्या बॅगमध्ये असलेला त्याचा शर्ट पाहते. हा शर्ट उदयचाच असतो. मा खूप इमोशनल होते आणि या शर्टला छातीजवळ कवटाळते. पौर्णिमा विचारते, तुम्हाला असा कसा उदय सापडला नाही? तर पोलीस सांगतात, आम्हाला कळतंय अपघात खूप मोठा होता, उदयची गाडी सापडली, त्याच्या वस्तू सापडल्या, पण तो सापडलेला नाहीये. याचा अर्थ उदय जिवंत असण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि जोपर्यंत बॉडी सापडत नाही आम्ही त्यांना मृत घोषित करू शकत नाही. हे ऐकून मला खूप आनंद होतो. घरातील सगळेच खुश होतात. पोलीस सांगतात, तुम्ही काळजी करू नका, आम्ही लवकरात लवकर त्यांना शोधू. तर बाबा म्हणतात, हो साहेब, लवकर शोधा त्याला, त्याची बायको आणि मुलगा सुखरूप आहेत. हे ऐकून इन्स्पेक्टरला आश्चर्यच वाटतं. इन्स्पेक्टर म्हणतो, जर हे खरं असेल तर उदयसुद्धा वाचण्याची शक्यता आहे. आम्ही त्यांना शोधतो आणि काही माहिती भेटली तर सर्वात आधी तुम्हाला सांगू. असं म्हणून पोलीस निघून जातात. मा आणि बाबांना खूप आनंद होतो. तर इकडे कावेरी ही शुद्धीत येते. तेव्हा तिला आश्चर्यच वाटतं की मी घरी कशी पोहोचले. तिला आठवतं की आपण तळ्यात गेलो होतो, तेथून कमळ आणलं, मी तर तळ्यातच होते, मग मी घरी कशी आले हाच प्रश्न तिला पडतो. तर मा ही माईसाहेबांना म्हणते, ऐकलत का तुम्ही, माझा उदय जिवंत असू शकतो. तेव्हा माईसाहेब म्हणते, हो, तुझा उदय जिवंत असेल, तो नक्कीच सुखरूप घरी परत येईल, तुम्ही सगळे बसा. असं म्हणून माईसाहेब ही सगळ्यांना बसायला सांगते, डोळे बंद करायला सांगते आणि इमॅजिन करायला सांगते की तुम्ही मस्त पक्षी उडताना पाहताय, गाईचा हंबरडा ऐकताय, नदीचं खळखळतं पाणी पाहताय, त्याच वेळेस तुमचा उदय हा सुनबाई आणि नातूबरोबर घरी परत आलाय, तुम्ही त्याचं स्वागत करताय, सगळेजण खुश आहात. हे सगळं घरातील लोक इमॅजिन करू लागतात. तर इकडे कावेरी ही स्वतःच्या पायाला रुमाल बांधलेला पाहते. हा रुमाल कुणी बांधला हा प्रश्न तिला पडतो आणि ती देवाला हात जोडते की बाप्पा, तूच त्या माणसाला पाठवलं ना ज्यांनी माझी मदत केली, हे सगळं तूच केलंय, त्या भल्या माणसाला आशीर्वाद दे, अशी प्रार्थना कावेरी करते. तर माईसाहेब सगळ्यांना डोळे उघडायला सांगतात आणि विचारतात, आले ना चांगले विचार, आता मन हे चांगल्या विचारांनी भरलंय ना, नक्कीच तुमचा उदय परत येईल, काळजी करू नका. मा आणि बाबाला खूप आनंद होतो. तेवढ्यात कावेरी ही दरवाजात येते. तिला पाहून सगळ्यांनाच आनंद होतो, तर मला मात्र मोठा धक्काच बसतो. बाबा म्हणतात, सुलक्षणा, सुनबाई दारात आलीये, उदय जिवंत असण्याची आशा सुद्धा जागी झालीये, तिला घरात घ्या, तिचा औक्षण करा, लक्ष्मीला असं दारात तात्काळ ठेवू नका. सुलक्षणाचा नाईलाज होतो. ती विद्याला सांगते, औक्षणाचं ताट घेऊन ये. विद्या ही औक्षणाचं ताट आणून देते. तेव्हा कावेरी ही माला विचारते, मा, मी तुमच्या परीक्षेत पास झाले ना?
मा चिडून म्हणते, मी तुझी मा नाहीये आणि फक्त यांची इच्छा आहे म्हणून मी तुला घरात घेतलंय, जास्त अपेक्षा बाळगू नको, मी तुला सून मानलंही नाहीये आणि कधी मानणार सुद्धा नाही. हे सगळं मी जे काही करते ना ती फक्त औपचारिकता आहे, असं म्हणून मा ही कावेरीला ओवाळते आणि पाठमोरी होते. त्याच वेळेस यश दारात येतो. यश आणि कावेरी एकमेकांच्या बाजूबाजूला उभं राहतात. हे पाहून माला खूप राग येतो. दोघेही एकाच वेळेस घरात पाय ठेवतात, गृहप्रवेश करतात आणि यशच्या घड्याळात कावेरीच्या साडीचा पदर अडकतो. हे दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात. तेव्हा माईसाहेब म्हणते की दोन्ही नक्षत्र एकत्र आली आहे, आता तुमच्या घरात फक्त सुख, आनंद आणि समृद्धी असेल. हे ऐकून माला जबर धक्काच बसतो. तर यश आणि कावेरी एकमेकांकडे पाहू लागतात. कावेरी स्वतःच्या साडीचा पदर सोडून घेते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की यश आणि कावेरी एकत्रच माईसाहेबांचा आशीर्वाद घेतील आणि माई त्यांना म्हणेल, आता दोघे एकत्रच राहा म्हणजे सगळं काही ठीक होईल. हे ऐकून कावेरी आणि यशला मोठा धक्काच बसेल. कावेरी ही साडी नेसू शकत नाही हे जेव्हा माला कळेल तेव्हा मा म्हणणार की घरातील सुनांनी साडीच नेसायला हवी आणि तू गळ्यात मंगळसूत्र का घातलं नाहीये. हे ऐकून कावेरीला जबर धक्काच बसेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या आजच्या गुरुवार 22 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. यश बेशुद्ध असलेल्या कावेरीला गाडीत झोपवतो आणि घराकडे यायला निघतो. तर दुसरीकडे माईसाहेब सुलक्षणाला म्हणजेच माला समजावून सांगत असतात की अंधार जी असते ना ती आपल्याला आपण दिवसभरात काय चुका केल्या ते विचार करण्यासाठी असते आणि जेव्हा सकाळ होते तेव्हा सगळं काही लख्ख होतं, तेव्हा नव्या मनाने नव्या उमेदीने पुढे जायचं असतं. तर इकडे यश हा कावेरीला घेऊन घरी येत असतो आणि विचार करतो ही मुलगी नेमकी कोण आहे, जर एवढा मोठा अपघात झाला तर ही मुलगी बाळाला घेऊन कशी बाहेर पडली, ती तिच्या घरी का नाही गेली, आमच्या घरी का आली, आपल्या उदयच्या बाळासाठी ही मुलगी एवढी मोठी परीक्षा का देत आहे, हिचा नेमका उदय दादाशी आणि बाळाशी काय संबंध आहे, हा सगळा विचार यश करत असतो. तर इकडे सुलक्षणाला मात्र काहीच समजत नाही की माईसाहेब काय बोलताय. यश विचार करतो, जर मी कावेरीला घेऊन घरी गेलो तर मला वाटेल की मीच तिची मदत केली आहे आणि तिने परीक्षा पूर्ण केली नाही, मग मा तिला कधीच घरात घेणार नाही, तिचा स्वीकार करणार नाही. यावरून चिकोचे सुद्धा हाल होतील आणि बाबांची सुद्धा तब्येत आणखीन बिघडेल. काय करावं हाच प्रश्न यशला पडतो. तर इकडे माई ही माईसाहेबांना विचारते, तुम्ही मला काय बोलताय ते कळतच नाहीये, मला काही स्पष्ट सांगाल का? माईसाहेब सुलक्षणाला म्हणतात, सांगते, तू मला सांग की आता तुझ्या घरात चंद्र आणि सूर्य हे दोन्ही एक साथीने येणार आहेत, त्यांना घरात येऊ दे, तुझ्या घरात आनंदी आनंद होईल, सुख शांती समृद्धी हे सगळं लाभेल. माईसाहेब काय बोलताय मला कळतच नाही. त्याच वेळेस पोलीस घरी येतात आणि विचारतात, तुमच्या मुलाच्या ॲक्सिडेंटबद्दल तुम्ही माहिती मागवली होती ना? बाबा म्हणतात, हो साहेब, कुठे आहे माझा मुलगा, तो सुखरूप तर आहे ना? पोलीस सांगतात, आमचा तपास सुरू आहे, आम्हाला उदयची बॉडी अजून काही भेटलेली नाहीये, पण त्याचं काही सामान भेटलंय. हे ऐकून सर्वांना आश्चर्य वाटतं. तर इकडे यश हा कावेरीला घेऊन घरी येतो. तो तिला घराबाहेर असलेल्या बेंचवर झोपवतो आणि विचार करतो की आता काय करायचं. तो तिच्या चेहऱ्यावर पाणी मारतो आणि यांना कळायला नको की मी त्यांची मदत केली असा विचार करून तो तेथून निघून जातो. तर मा ही उदयच्या बॅगमध्ये असलेला त्याचा शर्ट पाहते. हा शर्ट उदयचाच असतो. मा खूप इमोशनल होते आणि या शर्टला छातीजवळ कवटाळते. पौर्णिमा विचारते, तुम्हाला असा कसा उदय सापडला नाही? तर पोलीस सांगतात, आम्हाला कळतंय अपघात खूप मोठा होता, उदयची गाडी सापडली, त्याच्या वस्तू सापडल्या, पण तो सापडलेला नाहीये. याचा अर्थ उदय जिवंत असण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि जोपर्यंत बॉडी सापडत नाही आम्ही त्यांना मृत घोषित करू शकत नाही. हे ऐकून मला खूप आनंद होतो. घरातील सगळेच खुश होतात. पोलीस सांगतात, तुम्ही काळजी करू नका, आम्ही लवकरात लवकर त्यांना शोधू. तर बाबा म्हणतात, हो साहेब, लवकर शोधा त्याला, त्याची बायको आणि मुलगा सुखरूप आहेत. हे ऐकून इन्स्पेक्टरला आश्चर्यच वाटतं. इन्स्पेक्टर म्हणतो, जर हे खरं असेल तर उदयसुद्धा वाचण्याची शक्यता आहे, आम्ही त्यांना शोधतो आणि काही माहिती भेटली तर सर्वात आधी तुम्हाला सांगू. असं म्हणून पोलीस निघून जातात. मा आणि बाबांना खूप आनंद होतो. तर इकडे कावेरी ही शुद्धीत येते. तेव्हा तिला आश्चर्यच वाटतं की मी घरी कशी पोहोचले. तिला आठवतं की आपण तळ्यात गेलो होतो, तेथून कमळ आणलं, मी तर तळ्यातच होते, मग मी घरी कशी आले हाच प्रश्न तिला पडतो. तर मा ही माईसाहेबांना म्हणते, ऐकलत का तुम्ही, माझा उदय जिवंत असू शकतो. तेव्हा माईसाहेब म्हणते, हो, तुझा उदय जिवंत असेल, तो नक्कीच सुखरूप घरी परत येईल, तुम्ही सगळे बसा. असं म्हणून माईसाहेब ही सगळ्यांना बसायला सांगते, डोळे बंद करायला सांगते आणि इमॅजिन करायला सांगते की तुम्ही मस्त पक्षी उडताना पाहताय, गाईचा हंबरडा ऐकताय, नदीचं खळखळतं पाणी पाहताय, त्याच वेळेस तुमचा उदय हा सुनबाई आणि नातूबरोबर घरी परत आलाय, तुम्ही त्याचं स्वागत करताय, सगळेजण खुश आहात. हे सगळं घरातील लोक इमॅजिन करू लागतात.
तर इकडे कावेरी ही स्वतःच्या पायाला रुमाल बांधलेला पाहते. हा रुमाल कुणी बांधला हा प्रश्न तिला पडतो आणि ती देवाला हात जोडते की बाप्पा, तूच त्या माणसाला पाठवलं ना ज्यांनी माझी मदत केली, हे सगळं तूच केलंय, त्या भल्या माणसाला आशीर्वाद दे अशी प्रार्थना कावेरी करते. तर माईसाहेब सगळ्यांना डोळे उघडायला सांगतात आणि विचारतात, आले ना चांगले विचार, आता मन हे चांगल्या विचारांनी भरलंय ना, नक्कीच तुमचा उदय परत येईल, काळजी करू नका. मा आणि बाबाला खूप आनंद होतो. तेवढ्यात कावेरी ही दरवाजात येते. तिला पाहून सगळ्यांनाच आनंद होतो, तर माला मात्र मोठा धक्काच बसतो. बाबा म्हणतात, सुलक्षणा सुनबाई दारात आलीये, उदय जिवंत असण्याची आशा सुद्धा जागी झालीये, तिला घरात घ्या, तिचा औक्षण करा, लक्ष्मीला असं दारात तात्काळ ठेवू नका. सुलक्षणाचा नाईलाज होतो. ती विद्याला सांगते, औक्षणाचं ताट घेऊन ये. विद्या ही औक्षणाचं ताट आणून देते. तेव्हा कावेरी ही माला विचारते, मा मी तुमच्या परीक्षेत पास झाले ना? मा चिडून म्हणते, मी तुझी मा नाहीये आणि फक्त यांची इच्छा आहे म्हणून मी तुला घरात घेतलंय, जास्त अपेक्षा बाळगू नको, मी तुला सून मानलंही नाहीये आणि कधी मानणार सुद्धा नाही, हे सगळं मी जे काही करते ना ती फक्त औपचारिकता आहे, असं म्हणून मा ही कावेरीला ओवाळते आणि पाठमोरी होते. त्याच वेळेस यश दारात येतो. यश आणि कावेरी एकमेकांच्या बाजूबाजूला उभं राहतात. हे पाहून माला खूप राग येतो. दोघेही एकाच वेळेस घरात पाय ठेवतात, गृहप्रवेश करतात आणि यशच्या घड्याळात कावेरीच्या साडीचा पदर अडकतो. हे दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात. तेव्हा माईसाहेब म्हणते की दोन्ही नक्षत्र एकत्र आली आहे, आता तुमच्या घरात फक्त सुख, आनंद आणि समृद्धी असेल. हे ऐकून मला जबर धक्काच बसतो. तर यश आणि कावेरी एकमेकांकडे पाहू लागतात. कावेरी स्वतःच्या साडीचा पदर सोडून घेते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की यश आणि कावेरी एकत्रच माईसाहेबांचा आशीर्वाद घेतील आणि माई त्यांना म्हणेल, आता दोघे एकत्रच राहा म्हणजे सगळं काही ठीक होईल. हे ऐकून कावेरी आणि यशला मोठा धक्काच बसेल. कावेरी ही साडी नेसू शकत नाही हे जेव्हा माला कळेल तेव्हा मा म्हणणार की घरातील सुनांनी साडीच नेसायला हवी आणि तू गळ्यात मंगळसूत्र का घातलं नाहीये. हे ऐकून कावेरीला जबर धक्काच बसेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, कोण होती?